रिसोड येथील एस टी बस स्थानकावर शेतकऱ्याचे पाकिट मारले. रिसोड येथील एस टी बस स्थानकावर बसमध्ये चढत असताना एका शेतकऱ्याचे बैलजोडी विकून आणलेले चाळीस हजार रुपयाचे पाकिट उडवल्याची घटना दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता रिसोड एस टी बस स्थानकावर घडली. याबाबत माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका अंतर्गत येत असलेल्या मन्नास पिंपरी येथील संजय तुकाराम पारिसकर यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ते चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता रिसोड येथे एस टी बस स्थानकावर आले होते. त्यांना रिसोडवरून मेहकरला जायचे होते. दुपारी साडेबारा वाजता मेहकर गाडी आली असता या ठिकाणी प्रवाशांची खूप मोठी गर्दी जमली होती. त्यांना आपल्या पाठीमागे पाकिट असलेल्या खिशात हात घातल्यासारखे असे वाटले. यावर त्यांनी आपले खिसे तपासून बघितले असता त्यांच्याजवळ पाकिट मारले गेले असल्याचं त्यांना समजले. पाकिटामध्ये बैलजोडी विकून जमा केलेली चाळीस हजार रुपयांची रक्कम होती. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.